नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आलो आहे पालघर बस स्थानक, जे की पालघर जिल्ह्याचं बस डेपो आहे. आपण बघू शकतो, आपण साधारण 6 महिन्यापूर्वी अशी बातमी लावली होती की पालघर बस डेपोला जी आहे घाणीचे साम्राज्य. साधारण 6 महिन्यापूर्वी एक बातमी प्रसिद्ध केली होती मशालवर की पालघर बस डेपोमध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असून त्यावर कसलीही तजवीज किंवा उपाययोजना होत नाही आहे. आजही आपण बघू शकतो, मशालच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण पाहू शकतो, हा पालघर बस डेपोचा परिसर आहे. या परिसरामध्ये किती घाण जी आहे ती पसरलेली आहे. पालघर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. हे बसचे तोडके मोडके पार्ट्स, सीट्स इथे असेच टाकून देण्यात आलेले आहेत. हे इथे पाणी पिण्यासाठी लावण्यात आलेलं आहे, पण त्याच्या आजूबाजूला आपण अस्वच्छता किती आहे ते पाहू शकतो. जेव्हा लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या घेऊन जेव्हा कर्मचारी इथे येतात, हे त्यांचं आरामगृह आहे. इथे किती अस्वच्छता आहे आपण पाहू शकतो. 6 महिन्यापूर्वी आपण या संदर्भात बातमी लावली होती. त्यानंतर आपल्याला इथे स्वच्छता होईल अशी अपेक्षा असताना आज 6 महिन्यानंतर सुद्धा परिस्थिती जैसे थे पाहायला मिळते. यावरून आपण अंदाज लावू शकतो की पालघर बस स्थानकाला प्रवाशांची किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांची किती काळजी आहे, आरोग्याच्या दृष्टीने म्हणावा किंवा त्यांच्या सोयीसुविधांसाठी किती बस डेपो जे आहे ते आग्रही आहे, हे आपल्या लक्षात येईल. आपण बघू शकतो, या हौदामध्ये पाणी जे आहे ते साठलेलं आहे, त्यामध्ये घाण आहे. हा संपूर्ण परिसर जो आहे तो घाणीने व्यापलेला आहे. आपण मशालच्या माध्यमातून पाहतोय. हे आहे बस डेपोचे स्वच्छतागृह. आपण पाहू शकतो किती अस्वच्छता या बस डेपोमध्ये आपण पसरलेली आहे ते पाहू शकतो.
या संदर्भात आपण बस प्रशासनाला याआधीही या घाणीच्या साम्राज्याबद्दल माहिती दिली होती. त्यानंतर त्यांनी येत्या काही महिन्यामध्ये यावर उपाययोजना होईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र ते अजूनही पूर्ण झालेलं दिसत नाही आहे.
जास्त कर्जाची रक्कम, शिवाय 365 दिवस
अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत रहा.